सांगितलं दानवे साहेब, आपण बाहेर गेला होता. हा, हो, पण तुम्ही नाही सांगितलं म्हणजे आता सभागृहात आपल्याला पुढचा मराठा.
मला बोलू द्या ना. तुम्ही सांगितलं म्हणजे झालं का? आम्ही बोलायचं नाही का? तुम्ही सांगितलं म्हणजे झालं, आम्ही बोलायचं नाही का?
बरं, तुम्ही सविस्तर बोला, सर्वजण बोला, त्याच्याबद्दल प्रश्न नाहीये मुद्दा.
मग असं कसं? तुम्ही सांगितलं म्हणजे झालं, आम्ही बोलायचं नाही का?
अहो पण मी काय सांगितलं त्याचे तुम्ही नव्हता तेव्हा सभागृहात, तुम्ही सभागृहात नव्हता, माझा दोष नाहीये.
मग असं कसं?
हा माझा दोष आहे का तुम्ही बाहेर जाताना मी काही बोलायचंच नाही म्हणून?
मग अब तुम्ही सांगितलं म्हणजे सगळं झालं का?
मी माहिती सांगितली, ऑलरेडी सांगितली माहिती, त्याच्यावरचा निर्णय सांगितला मी.
माझी ऍडिशनल माहिती मला बोलू द्या ना काही.
तुम्ही बाहेर जाता तर तुम्ही प- समजून घ्या काय सभागृहात झालं ते, बोला.
सभापती सभापती महोदय, मला त्यात ऍडिशनल माहिती बोलायचं आहे, विचारायचं आहे सरकारला.
अहो पण याच्यावरती चर्चा चाललेली नाही आता.
तुम्ही सरकारला खुलासा करायला सांगितलं का? सरकारला काय स्पष्ट सांगायला सांगितलं का?
अहो त्याच्याबद्दल अधिकृत आम्हाला विधिमंडळात ज्याला येईल खुलासा होण्यासाठी मी असं सांगितलं की अधिक माहिती घेऊन आम्ही त्याच्यावरती सांगू, हे मी स्वतः सांगितलं.
इथं पण अधिवेशन चालू आहे ना, तर तुम्ही असं कसं मी सांगितलं म्हणजे आम्ही? माझा मुद्दा असा आहे की देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये दोन लोकांनी उडी मारली आणि टिअर गॅस हे केला, सिक्युरिटीचा प्रश्न आहे. या संग या देशाचं सर्वोच्च सभागृह सभापती महोदय, आणि मग याच्याविषयी आपल्या याच्यामध्ये सरकारने काही खुलासा करा. उद्या आपलं पण अधिवेशन चालू आहे. मग या सगळ्या विषयामध्ये सरकारने सगळं हे काय काय नेमकं झालेलं आहे, सरकार याच्याविषयी आपल्याकडे पण काय खबरदारी घेणार आहे, याचं माझा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन हा आहे माझा. तुम्ही म्हणतात मी सांगितलं मी सांगितलं तर आम्हालाही बोललं पाहिजे ना. त्याच्यामुळे सुरक्षित
हे पहा, मी ज्या वेळेला इथे अधिकृत अशी माहिती सांगते तर ते तुम्ही बोललं का मी बोललं हा विषय नाहीये. आपण आधी हे मान्य करा विरोधी पक्षनेते महोदय की तुम्ही सभागृहात हे झालेलं तुम्हाला माहितीच नाहीये आणि म्हणून तुम्ही माहिती सांगतात. तर त्याच्यासाठी माझं तुम्हाला एवढंच सांगणं होतं की हे सगळं बोलून त्याच्याबद्दलचे अजून जे डिटेल्स आहेत ते आपल्याला जेव्हा अधिकृतरित्या येतील त्या संदर्भात त्याच्याबद्दलच पुढची चर्चा होईल त्याच्यामध्ये. पण तुम्ही नव्हता सभागृहात, त्याला मी काय करणार? तुम्ही त्याच्यावरती मला जाब विचारता, मी त्याची दखल घेऊन सुद्धा तुम्ही बाहेर गोंधळ तयार करताय की आम्ही जणू काही गंभीरच नाही आहोत त्या विषयामध्ये. हा,
सभापती महोदय, हा अतिशय महत्वाचा विषय आहे. आपण माहिती दिली सभागृहाला, आपण पासेस बंद करतो हे देखील सांगितलं, परंतु त्यावेळेला फक्त आपण असं सांगितलं की दोन जणांनी वरून उडी मारली. आता जी माहिती आलेली आहे विरोधी पक्षनेत्यांकडे की टिअर गॅस देखील फेकले गेले त्याच्यामध्ये. जर टिअर गॅस गॅलरीपर्यंत जात आहेत आणि ते सभागृहात फेकले जात आहेत, ही गंभीर परिस्थिती लाईव्ह चालू आहे त्याच्यावरती. आणि म्हणून त्यांनी हा प्रश्न मांडलेला आहे की आपल्याकडे देखील या Nagpur मध्ये आज इतके लोक आतमध्ये आलेले आहेत, इकडे नुसतं जत्रा भरलेली असते इथे. आता याच्यातला कोण वरती गेला आणि जर काय झालं, अहो काय हो, काही बोलताय ते, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. त्यांना जरा त्यांना जरा त्यांना जरा सांगा जरा, त्यांना काय सिक्युरिटीचं काय महत्व आहे की नाही?
मी कोणालाच परवानगी दिलेली नाहीये बोलायची. तुम्ही ज्याला उभं राहायचंय त्यांनी बोलतायत आणि चर्चा करताय तुम्ही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.